टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तालुक्यातनं जळकोटवाडी गावातनं बोलतो, देशमुख आहे.
बोला की दादा.
काय झालंय साहेब, आपलं द्राक्षे नेलती व्यापाऱ्यानं. हॅलो हॅलो.
बोला बोला, ऐकतोय ऐकतोय मी, बोला.
हां, द्राक्ष नेलती, विट्यामधला व्यापारी आहे, विट्यामधला.
बर हां.
हां, 2 लाख रुपये बिल अडकलेलं आहे. आज देतो उद्या देतो, आता दुसरी द्राक्ष आली, नुसतं असंच करायला लागलंय. आज देतो उद्या देतोच म्हणते बा.
बर बर. कधीचा व्यवहार आहे?
नुसतं रोज. ते आता ह्याला मार्च मधले ह्याला एक वर्ष होते बा.
एक वर्ष मागे मला बोललो होतो का या विषयाबद्दल?
तुम्हाला म्हणजे त्यांना बोललो होतो, ते दुसरं आहे ते की हो, त्यांना बोललो होतो, तुमचा नंबर तुम्ही आता दिलाय मला, ह्यांना सांगा म्हणून केला म्हणून हे केलं.
कोणाला सांगा म्हणून कोण बोललो तुम्हाला?
ते टायगर ग्रुपचंच आहे का, त्यांनी म्हणलं सचिन भाईला बोला म्हणल्यावर तुमचा नंबर दिला आज मला त्यांनी.
कोणी कोणी नाव काय त्याचं?
थांबा, नंबर सांगतो तुम्हाला, त्यांनी दिला आहे. थांबा एक मिनिट.
लगेच तुमच्या मुद्दाम करू.
फोन बी दारू पिले.
हॅलो.
हां, हो का, नंबर घ्या. 88 87 672
672
099
099
12. त्यांनी दिला तुमचा नंबर.
हे कोण आहे काय माहिती नाही मला, बोला.
मग काय आज देतो उद्या देतोच म्हणाला पैसे.
बर हां. बर.
रोज फोन केला की आज संध्याकाळपर्यंत टाकतो, उद्या संध्याकाळपर्यंत टाकतो, असंच रोज बोलते फोन केला की.
बर बर. मग तुम्ही उधार कसं काय दिलेलं आहे? व्यापारी आहे का समोरचा?
हां, समोरचा व्यापारी एक्सपोर्ट कंपनीच आहे ना, ती दरवर्षी ही करीत होतं आणि ह्या वर्षी त्यानं ही केलं. वरच्या मॅनेजर तिथं आम्ही विटा गेलता हो, त्याच्यामध्ये गेलता हो.
काय काय
विट्यामध्ये गेलता हो आम्ही शेतकरी सगळे.
कुठे गेलता?
विट्या विटा, सांगली विटा.
ते का?
हां, तिथे गेलता, त्याच्या घरी गेलता. घरी गेल्यावर म्हणला आज संध्याकाळी देतो म्हणला, आज जावा आजचे दिवस थांबू नका म्हणला, आज संध्याकाळी नक्की पाठवतो. रोज असंच म्हणत परत आम्ही तेवढा दिवस आला. आता रोज फोनवर म्हणतोय आज संध्याकाळी टाकतो, लगे उद्या फोन केला की उद्या टाकतो, असंच म्हणून ढकलीत आणाले.
बर बर बर. हां. स्वतः तुमचं स्वतःचा माल दिलाय का दुसऱ्याचा?
नाही नाही, आपला स्वतःचा माल आहे.
स्वतःचा माल दिलो का? आता तुमचा दुसरा माल निघता आला तर आजपर्यंत दिला नाही.
हां, स्वतःचा माल. हां, अजून दिलं नाही. दुसरा माल आला आता मार्चमध्ये माल जाईल दुसरा.
बर बर.
आज देतो उद्या देतो, आज फोन केला की म्हणते संध्याकाळी टाकतो, संध्याकाळी परत नाही ना तर कोणाजवळ तरी देते, असं करते.
हां बोला बोला.
हां, म्हणून म्हणलं बघा त्याला जरा तुम्ही, म्हणजे कसं अडचणीतली माणसं आहो आम्ही सुद्धा साहेब.
बर बर. मग तुम्ही शेतकरी आहे दादा, एकदा तुम्हाला कळायला पाहिजे ना असल्या माणसं कसे असतात, एक नंबर फ्रॉड असतात.
अहो काय झालंय, त्यानं दरवर्षी नेत होता, दरवर्षी नेत होता, देतो देतो, दिलं एक वर्ष दिलं आणि ह्या वर्षी बराबर अडकावलं.
बर बर.
बरोबर. आज देतो उद्या देतो म्हणून आता वर्ष होत आलं की काय ही करीना गेलं, दिनाच गेले.
काय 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 म्हटलं? गोरमाटी
म्हणतंय आणि देईना गेलो.
काय काय
आज देतो उद्या देतो म्हणतंय हो.
नुसतं आश्वासन.
हां, नुसतं आश्वासन देतंय, आज देतो नक्की टाकतो, आज संध्याकाळपर्यंत मेसेज येतोय बघा, ही म्हणतंय, असं नुसतं म्हणतंय. वर्ष होत आलं आता.
बर बर बर. समोर व्यापारी आहे का शेतकरी आहे?
रोज फोन. नाही नाही, ती कसं आहे काय एक्सपोर्टचा मालक आहे, त्याच्या खात्यावरती वरल्या कंपनीनं पूर्ण पैसे टाकले तर म्हणलं, ह्यानं ही केलं तर म्हणते ही स्वतः देणं गेलाय म्हणून.
म्हणजे त्यानं मोठ्या कंपनीला एक्सपोर्ट करतो आणि पार्सल करतो माल, आणि तुमचे गरिबांचे पैसे, शेतकऱ्यांचे पैसे लुबाडून खायचं काम करतो का?
हां हां हां. लोक
हे चुकीचं आहे ना?
दिवस तुम्ही
हॅलो दादा, नेटवर्कमधून बोला, तुमचा आवाज येत नाही.
तुम्हाला रेंजमध्ये जाईल साहेब.
बोला.
हां, ती म्हणला संध्याकाळपासून ही करतो म्हणला, घरी गेल्यावर आम्ही त्याची गाडी आणायची म्हणला होता. म्हणला नाही ना, आज संध्याकाळी 100% तुमचे पैसे येतात म्हणला. परत इथं आली की म्हणाल्यावर परत म्हणला अजून संध्याकाळी येतात म्हणला, उद्या नक्की टाकतो, उद्या नक्की टाकतो. नुसतं असं आश्वासनच द्यायला लागलंय.
बर बर बर. लोक लय फुराळे दादा, खूप विचार करून चालायला गेलं.
नाही अहो, असं आता पहिला झटका बसला म्हणजे असं कसं, ते 2 वर्ष गेले कोरोनाच्या ह्याच्यातली, ह्या वर्षी एक वर्ष दिलं, परत ह्या वर्षी अजून.
तुम्ही बागायत शेतकरी दादा, तुमचं नाव काय म्हणलं पूर्ण?
परमेश्वर अरुण देशमुख.
बर. तुम्ही बागायत शेतकरी आहात, तुम्हाला कळायला पाहिजे ना हे कसे एक तो तोंड दाखवतात, एक तोंड खायचं आणि एक तोंड बघायचं आणि एक तोंड दाखवायचं असं काम करतात.
हां
तर तुम्ही पहिला विचार करून.
हां, आदल्या वर्षी काय केलं साहेब, त्यानं देर केली म्हणला आज नक्की देतो म्हणला, ते आज जी देतो म्हणला, ती फोन त्यानं 6 महिने फोनच बंद ठेवला होता.
हा बर बर. हा
हां, 6 महिने फोनच बंद आहे. परत 6 महिने काय म्हणलं?
बर, बोला बोला, ऐकतोय.
हां, 6 महिने फोनच त्यानं बंद केला.
बर. हा
आता चालू केल्यापासून परत आम्ही रोज फोन करतो परत ह्याच्यावर.
मग तुमचं त्याचं लोकेशन माहिती आहे का पूर्ण?
हां, मग त्याचं घर माहिती आहे मला.
त्यांना आता जर बोललो आपण त्याला का फक्त आणखीन तुम्हाला आश्वासन द्यायचं काम करेल तुम्हाला.
विट्यामध्ये. अहो रोजच नुसतं असं आश्वासनच देतंय रोज. आम्ही त्याला विट्यामध्ये.
मग त्याला जायचं का सांगा, तिथे डायरेक्ट वसुली करून आपण.
हां, जाऊ की कधी पण तुम्ही म्हणेन तर जाऊ कधी
कसं माहिती आहे का, आपलं कसं आहे, लोकांसाठी काम करतोय, धडपड करतोय आपण, लोकांसाठी झटतोय म्हणून बोलतोय दादा. हे असले लोक ना भडवे लोक, असल्या लोकांच्या नादी लागायचं नाही. ते आराम करू लागतात, नुसता गोडीत बोलून लोक गोरगरिबाचे काटा काढण्याचं काम बघतात ते.
नुसतं आता आज फोन केला, तुम्ही पण फोन केला, हां आज संध्याकाळपासून टाकतो, हां आज संध्याकाळी त्यांचं नक्की टाकतो पैसे असं म्हणतोय नुसतं.
नाही गेला की ते पैसे वसूल करून आणायचं आपण तिथून.
हां, मग तीच मी पण म्हणलं असंच एकदा ही नंबर आता तुम्हाला मी सांगितलं होता की त्यांना फोन केला होता मी ह्याच्या आधी.
बर.
हां, ते म्हणलं करू करू म्हणलं, त्यांनी काय ही केलं नाही. परत मी काय केलं, ती प्रणिती शिंदे म्हणून आमदार आहे की,
बर बर हां.
त्यांना मी त्यांचे एक जणाकडनं संपर्क साधून त्यांनाही केलं.
बर.
त्यांनाही केल्यावर मला 15 दिवसात देतो म्हणला. 15 दिवसात जी देतो म्हणला ती परत रोजच आश्वासन देत, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो.
सांगलीमध्ये कुठे असतो तो?
विटामध्ये राहतो.
हा,
विटा हो ना, तिथं राहते.
विट्यामध्ये का?
हां, विट्यामध्ये राहते. स्टँडपासून 1 किलोमीटर आहे आतमध्ये गावात.
बर बर बर.
हां, काय आणि त्याला तिथे गेले की नुसतं म्हणतंय आज संध्याकाळी टाकतो, जावा जावा तुम्ही म्हणतोय, आज संध्याकाळी टाकतो म्हणतोय, जावा.
म्हणजे गेल्या वर्षी पण द्राक्ष होतं आणि ह्या वर्षी पण द्राक्ष म्हणा.
हां, ह्या वर्षी पण द्राक्ष, पण ह्या वर्षी त्याला बांधाच्या आत येऊ द्यायचं नाही.
बांधाच्या आत नाही, तुम्हाला कसले व्यापारी पाहिजे सांगा, तुम्हाला तसले व्यापारी आपल्याकडे देतो आणि तसल्या भडव्याच्या माणसाच्या नादी लागू नका.
अहो फसलाव काय सांगायचं, आम्ही 2 लाख रुपये अडकले, उधार कोण देते शेतीला तर अशी परिस्थिती आहे, औषधी कोण नाही करतं, उधारीवाली म्हणते तुम्ही त्याच्या घरी जाऊन बसा औषध दुकानदार.
डायरेक्ट रोख ते ठोक द्यायचं आपलं, तसलं करायचं काम, तसल्या भडव्या माणसाच्या नादी लागायचं नाही.
पहिलीच बार आहे हो असं व्हायची ना, तर कधी जास्त झालं नाही. तुमचा आज सकाळी मी 12 वाजल्यापासून फोन लावतोय, स्विच ऑफच लागा लागला. मग कसं करायचं बघा मग तुमच्या हिशोबानं.
कसं माहिती आहे का, माणूस चुकतो, माणूस एकदा चुकल्यानंतर ना नंतर न कळतो की माणूस कसा आहे काय नाही. पूर्ण माणूस जजमेंट लावूनच काम करावं लागेल याच्यामध्ये.
हां. नाही नाही, ती तर आहेच की.
हा, माणूस एकदा चुकतो हो, माणूस चुकल्यानंतर ना समोरचं कळतं की बाबा आपण काय चुकलोय, कसं झालं काय नाही.
मग तीच झाली की एकदा चुकल्यामुळं ती ही झाली की रोजच फोन केला की आज टाकतो उद्या टाकतो.
आता तुम्ही विचार करायची गोष्ट आहे, शेतकरी लोक तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही किती आता तुम्ही काय तर जुगाड करूनच पूर्ण पेरला असेल, पूर्ण बागायचं नाही म्हणजे पूर्ण किती व्याजानं पैसे इकडून तिकडून गोळा करूनच केला असेल तुम्ही.
मग काय हे सगळं व्याजानं काढून आणि त्यांचीच भरती वाली ही आलं ही येतंय म्हणून 8 दिवसात देतंय म्हणून अजून वर्षभर बागेला खर्चाला आता पैसे लागणारच आहेत हो. काय ह्याला नुसतं अजून आज देतो नक्की टाकतो संध्याकाळी, मी ते टाकल्याशिवाय झोपतच नाही, तुम्हाला ही करतो ती करतो नुसतं असं म्हणतो.
काय घाबरू नका, एवढी मोठी गोष्ट काय नाही. तुम्ही लेट उशीर लेट कॉन्टॅक्ट केलं मला तुम्ही.
नाही, लेट नाही, मला नंबरच तुमचा संपर्क झाला नाही. मला आज संपर्क त्यांना मी म्हणलं अहो जरा अडचणीत आहे म्हणलं बघा म्हणल्यावर त्यांनी म्हणले सचिन भायाचा नंबर व्हॉट्सअपवर टाकतो, तुम्ही त्यांच्या संग संपर्क साधा.
बर बर, कोण म्हणलं असं?
ती तुम्हाला आता नंबर सांगितला मी, ते म्हणले.
बर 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 बर.
हां.
काय हरकत नाही, घाबरू नका, काम करून देऊ तुमचं. आपला कष्टाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा त्या हरामखोराला खाऊ देणार नाही मी.
हां हां. म्हणूनच म्हणलं ते कसं लागलं त्याला नुसता फोन केला. आत्ता पण तुम्हाला मी नंबर दिला का नाही, आत्ता पण फोन केला का नाही, ती म्हणतो आज संध्याकाळी टाकतो बघा, आज संध्याकाळी टाकतो असं म्हणतो.
चाल.